काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे सत्शिष्य कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. चमत्काराशिवाय नमस्कार नाही. मसूर गावातील लोकांना रामरायाची सत्ता किती मोठी आहे याची साक्ष पटवून द्यावी असे समर्थांना वाटले. त्यांच्या भोवताली 10-12 शिष्य होते. दिवाकर होता, गिरमाजी होता, उद्धव होता, पिटके, थिटे, चित्राव, अंबाजी हे सारे होते. अक्काबाई देखील होत्या. समर्थांनी विचारले, फांदी कोण तोडणार? तेव्हा सारेजण एका सुरात ओरडले, मी तोडतो महाराज. त्यावर समर्थ म्हणाले, उगा धांदल कामाची नाही. फांदी खालुते मोठी विहीर आहे. बुंध्यापाशी बैसावे आणि फांदी तोडावी. बुंध्यापाशी बसून फांदी तोडल्यास फांदी तोडणारा फांदीबरोबर विहिरीत पडणार हे निश्चित होते. त्यामुळे फांदी तोडण्यास कुणी धजेना. मी मी म्हणणारे सारे वीर मागे सरले. अखेर अंबाजी पुढे आला आणि अदबीने म्हणाला, महाराज, आपल्या आशीर्वाद प्रसादे आपण म्हणता त्याप्रमाणे फांदी तोडील. ठीक आहे, असे समर्थ म्हणताच अंबाजीने कुऱ्हाड घेतली व तो फांदी तोडू लागला. सारा गाव त्या झाडाभोवती गोळा झाला. विहीर खूप खोल होती आणि त्याहीपेक्षा ती विहीर भूतांची विहीर म्हणून ओळखली जाई. त्यामुळे जाणता पोहणारा देखील विहिरीत उतरायला धजत नसे. अंबाजीने 7-8 घाव घालताच मोठ्यांदा कडाडकन आवाज आला अन फांदी तुटली. त्याबरोबर फांदीसह अंबाजी विहिरीत पडला. फांदी विहिरीच्या घेरामुळे अडकली व अंबाजीने फांदी घट्ट पकडली व तो फांदीवर चढून बसला. समर्थ विहिरीजवळ आले आणि म्हणाले, अरे अंबाजी, कल्याण आहे ना? कल्याण आहे महाराज, अंबाजी उत्तरला. तर मग ये लवकर वरती, समर्थ म्हणाले. महाधाडसी अंबाजी त्या दगडी विहिरीच्या खाचाकपारीमध्ये हातापायांची बोटे अडकवीत मोठ्या कौशल्याने वरती आला. सर्वांना आनंदी आनंद झाला. समर्थांच्या आणि शिवाजी महाराजांच्या जयजयकारांनी सारा आसमंत दुमदुमून गेला. समर्थ अंबाजीस म्हणाले, बेटा अंबाजी, आता आजपासून तुझे नाव कल्याण. सारे लोक तुझला कल्याण म्हणून हाक मारतील. आज तुझा पुनर्जन्म झाला. मिरवणूक पुन्हा सुरू झाली व व्यवस्थितपणे पार पडली. सारे लोक पुन्हा हनुमान मंदिरापाशी आले. सारे लोक हनुमंताची आरती म्हणू लागले. त्यानंतर रामाची आरती झाली. लोकांनी उत्साहाने देवीची आरती म्हटली. खिरापत वाटण्यात आली. आज गावात कुणाच्याही घरात चूल पेटणार नव्हती. अवघा गाव प्रसादासाठी हनुमान मंदिराच्या भंडारात जेवणार होता. सर्व भक्तीचा एकच कल्लोळ माजला होता. रामदासांच्या डोळ्यांचे पारणे फिटले होते. त्यांनी आनंदवन भुवनाचे जे स्वप्न पाहिले होते ते सत्यसृष्टीत साकार होणार त्याची ही नांदी होती. देशभक्ती आणि देवभक्ती याचा अपूर्व संगम मसूरग्रामी लोकांना पाहायला मिळाला. असो. साधक हो, समर्थांच्या सहवासात परमपूज्य अंबाजीचा परमपूज्य कल्याण झाला. समर्थांनी त्यांना कसे घडवले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.